दोन्ही हातावर खून आणि रक्त, तुम्ही खुनी, कोणत्या तोंडाने मतं मागणार? सुप्रिया सुळेंचा कोणावर हल्लाबोल? पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणावरून सुप्रिया सुळे यांनी ajitpawar गट राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. वडगाव शेरीच्या लोकांनी तर काहीच बोलू नये, त्यांच्या दोन्ही हातावर खून आणि रक्त लागले, हा आरोप आहे माझा त्यांच्यावर. कुठल्या तोंडानं ते मतं मागणार आहेत? तुम्ही कोणाची बाजू घेत आहात? आरोपीकडे पोर्शे गाडी आणि म्हणून त्यांची बाजू घेता, पैसे आहेत म्हणून त्यांच्या घरी जाता. दोन लोकांचा जीव गेला, त्या मुलांच्या आईंच्या दुःखाचा कधी विचार केलात का? त्यांच्या पालकांना काय वाटत असेल? मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पछाडीन, पण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मुलांच्या आयांना न्याय देणार, त्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी आमदार सुनील टिंगरे यांच्यावर नाव न घेता सडकून टीका केली. पुढे ते असंही म्हणाले की मृत मुलांच्या आईचे अश्रू पुसायला कधी गेला नाहीत, पण आरोपीसाठी पोलीस ठाण्यात बिर्याणी आणि पिझ्झा घेऊन गेलात. ते पोलीस ठाणे आहे, तुमच्या घरचं डायनिंग टेबल नाही. ही मस्ती घरी जाऊन दाखवा. सर्वसामान्य माणसांच्या अश्रूंसमोर तुमची मस्ती चालणार नाही, असं म्हणत सुप्रिया सुळेंनी एकच संताप व्यक्त केला.
त्यांनी तर काय बोलूच नाही. त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो, दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा. मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.